वाघ, सिंह, चित्ता हे शब्द कानावर जरी पडले तरी अंगावर काटा येतो. वाघ, चित्ता, सिंह यापैकी कोणीही तुमच्या समोर आला तर तुम्ही काय कराल? सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक तरुण चक्क चित्ताबरोबर सेल्फी काढताना दिसत आहे. व्हिडिओ पाहून तुम्हीही अवाक व्हाल. सोशल मीडियावर दर दिवशी अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ मजेशीर असतात तर काही व्हिडिओ थक्क करणारे असतात. सध्या असाच हा आश्चर्यचकित करणारा व्हिडिओ सध्या चांगलाच चर्चेत आला आहे. हा व्हिडिओ पाहून काही लोकांना विश्वास बसणार नाही. हा व्हायरल व्हिडिओ एका शेतातील आहे. व्हिडिओत तुम्हाला दिसेल की एक तरुण चक्क चित्ताबरोबर सेल्फी काढताना दिसत आहे. व्हिडिओत तुम्हाला दिसेल की तरुण हातात फोन घेऊन सेल्फी काढत आहे आणि त्याच्या पायाच्या शेजारी चक्क चित्ता बसला आहे. विशेष म्हणजे चित्ता सुद्धा शांतपणे सेल्फी काढताना दिसतो. सुरुवातीला व्हिडिओ पाहताना तुम्हाला वाटेल की हा तरुण कुत्र्याबरोबर सेल्फी काढतोय, पण नंतर नीट पाहाल तर तुमच्या लक्षात येईल की हा कुत्रा नव्हे तर चित्ता आहे. व्हिडिओ पाहून कोणाच्याही अंगावर काटा येईल. काही लोकांना विश्वास बसणार नाही की इतक्या शांतपणे हा तरुण चित्ताबरोबर सेल्फी कसा काढतोय. घंटा या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे.